महाराष्ट्र लाईव्ह न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. आपण पाहत आहात महाराष्ट्र लाईव्ह न्यूज, बातमी जनसामान्याची.
इंदुरा सी बी एस ई शाळेमध्ये नवगतांचं उत्साहात स्वागत करण्यात आले. वसमत तालुक्यातील एकमेव सी बी एस ई शाळेत एक एप्रिलपासून नवीन शैक्षणिक वर्षाला सुरुवात झाली. शाळेच्या पहिल्या दिवशी संस्थेचे सचिव प्राध्यापक पानखेडे सर यांच्या हस्ते नवगता विद्यार्थ्यांचं स्वागत झालंय. सीबीएसईच्या नियमाप्रमाणे याही वर्षी सर्व उपक्रमांचं शाळेत आयोजन होणार असून जास्तीत जास्त पालकांनी आपल्या पाल्यांना इंदुरा शाळेत दाखल करावं अशीही अपेक्षा सचिव प्राध्यापक पानखेडे सर यांनी व्यक्त केली. वसमत तालुक्यातील सीबीएसईची मान्यता नसतानाही सीबीएसई शाळा आहे असं दाखवून पाल्यांची फसवणूक होत आहे. तेव्हा पालकांनी खात्री करून ॲप्लिकेशन नंबर व यू डायस नंबर आहे का हे पाहूनच प्रवेश द्यावा असंही प्राध्यापक पानखेडे सर यांनी आवाहन केलंय. सीबीएसई शाळेला ॲप्लिकेशन नंबर हा महत्त्वाचा असतो. जागरूक पालक नक्कीच वरील बाबींची खात्री करून अधिकृत सीबीएसई शाळेत प्रवेश घेतील असा विश्वास पानखेडे सर यांनी व्यक्त केलाय. इंदुरा सी बी एस ई शाळेच्या वतीने सर्व विद्यार्थ्यांना व पालकांना नवीन वर्षाच्या भरभरून शुभेच्छाही देण्यात आल्या.
Subscribe now and press the bell icon.
स्वच्छ भारत अभियान गावातील समूह Khirade.
Never miss an update.